नमस्कार माझ्या मित्रांनो, बालमित्रांनो. तर आज आपण पाहत आहोत शिव शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, इयत्ता चौथी. तर आपण यापूर्वी सहा धड्यांचा अभ्यास केलेला आहे. आज आपण सातवा धडा पाहणार आहोत. तर यापूर्वी जर तुम्ही पाहिले नसतील आधीचे व्हिडिओ तर बघून घ्या. आपण आधीच जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर ते धडे पाहून घ्या. सहा व्हिडिओ मी टाकलेले आहेत सहा धड्यांचे. तर तुम्ही आज आपण सातवा धडा पाहणार आहोत. तर स्वराज्याची स्थापना. बघा, या पाठामध्ये आपण स्वराज्याचे तोरण पा कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी बांधले हे पाहणार आहोत. तर त्यांनी तोरण बांधलं का नाही, परंतु त्यांनी स्वराज्य कशा प्रकारे निर्माण केलं आहे हे या धड्यातून आपण शिकणार आहोत. तर यापूर्वी आपण शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसह रायरेश्वरांच्या मंदिरात जाऊन एक प्रतिज्ञा केली होती की आपण सर्वांनी शिवा शिवाजी महाराजांनी ठरवलं होतं की आपण आता स स्वराज्य स्थापन करायचं आहे आणि त्यांना साथ दिली होती मावळ्यांनीसुद्धा. तर आता हे स्वराज्याचे तोरण कशा प्रकारे बांधले गेले हे आपण या पाठात पाहूया. रायरेश्वराच्या देवालयात शिवरायांनी आपल्या सवंगड्यासह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली, पण केवढे अवघड कार्य होते ते. कारण बोलण्यासाठी जेवढी गोष्ट सोपी वाटते ते मात्र कर करताना तेवढीच ती अवघड वाटते. तर ज्यावेळेस त्यांना ते त्यांच्या सवंगड्यासह ते स्वराज्याची स्थापन म्हणजे स्थापना तर करायची होती, मात्र प्रतिज्ञा तर घेतली होती, मात्र ते कार्य करत असताना त्यांना फ भरपूर अडचणी आल्या होत्या. तर दिल्लीचा जो मुघल बादशाह होता आणि विजापूरचा आदिलशाही सुलतान होती. बघा, दिल्लीला काय होतं तर मुघल बादशाह होता, विजापूरचा कोण होता आदिलशाह शाही होता, त्यांचा सुलतान होता. आणि गोव्याचे जे कोण होते ते पोर्तुगीज होते. आणि झिंजाराचा सिद्धी असा चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत होत्या. व एकाच वेळेस दिल्लीचा मुघल बादशाहसुद्धा आपल्या महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत, त्याचप्रमाणे विजापूरचा आदिलशाही सुलतान व गोव्याचे पोर्तुगीज आणि झिंजाऱ्याचा सिद्धी असा चार सत्ता होत्या त्यावेळेस. या सत्तांचा दरारा मोठा होता, त्यांच्या विरुद्ध ब्र काढण्याची कुणाची हिंमत नव्हती. अशा बळकर बळकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्याचा मंत्र उच्चारला होता. कुठे शत्रूंच्या फौजांचे अफाट बळ आणि कुठे शिवरायांच्या सवंगड्याचे अल्पबळ, पण शिवरायांचा निश्चय अढळ होता, त्यातूनच बळ निर्माण झाले. कारण त्यांनी जी प्रतिज्ञा घेतली होती की आपल्याला आता स्वराज्य स्थापन करायचं होतं आणि हे जे कोणी हे जे चार सत्ता होत्या ह्या खूप अशा अगदी काय म्हणतात ना बळकट होत्या. त्यांना कोणी म्हणजे म्हणतात ना त्यांच्याबरोबर युद्ध करणं तितकं सोपं नव्हतं, त्यांच्याबरोबर तह करणं तितकं सोपं नव्हतं. मात्र शिवाजी महाराजांनी आपल्या सवंग सवंगड्यांबरोबर जे काही स स्वराज्य स्था स्थापनेची जी प्रतिज्ञा केली होती त्यामुळे त्यांना ते बळ आलं. आणि त्या कुठे शिवरायांच्या सव आणि त्यांचे ते बळ जे आहे ते सवंगडे पण त्यांचे खूप म्हणजे त्यांचे जे मावळे होते ते फार कमी होते, पण शिवरायांचा निश्चय काय होता तर त्यांनी केलेलाच होता, त्यामुळे बळ निर्माण झालं. आता तोरणगड शिवरायांकडे <clears throat> पाहूया. तोरणगड शिवरायांकडे सुपे, पुणे, चाकण व इंदापूर या परगण्याची जहागीर होती. त्यावेळेस त्यांच्याकडे पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर ह्या जे परगणा होता त्याची जहागिरी शिवरायांकडे होते. जहागिरीतील किल्ले विजापूर दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. कोणाकडे होते? ते ताब्यात होते विजापूरच्या दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात. मात्र त्यांना जहागिरी जहागिरी मात्र कोणाकडे होती? आपल्या शिवाजी महाराजांकडे होती. किल्ल्यांशिवाय कसले स्वराज्य? त्यांचे ज्याचे किल्ले त्याचे राज्य. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर सत्ता चालते. बघा, जर आपल्याकडे जर किल्ला असेल तर काय होणार आहे, तर त्या आजूबाजूचं जे परिसर आहे त्याच्यावरती आपली सत्ता निर्माण होईल. त्यामुळे जर आपल्याकडे किल्ले असतील तर त्याचं म्हणजे त्याच्यामुळे आपले काय होऊ शकते, बळकट बाजू होऊ शकते. तर हाच शिवाजी महाराजांनी विचार केला आणि आपल्याला काय करायचं आहे आता, तर किल्ले जिंकायचे आहेत आणि किल्ले आपल्या ताब्यात करायचे आहेत असा त्यांनी निर्णय घेतला होता. तर डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा एक मुख्य आधार. डोंगरी म्हणजे डोंगरावर जो बांधलेला जो किल्ला असेल तो को काय आहे, तो राज्याचा एक मु मुख्य आधार आहे. तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर हस्तगत केला पाहिजे. म्हणजे एखादे एकदम मोठा भक्कम असा किल्ला त्यांनी असं ठरव ठरवलं होतं की आता हा एखादा किल्ला काय करायचा आहे, आपण हस्तगत करून ठेवायचा आहे, म्हणजे जिंकून ठेवायचा आहे, असे शिवरायांनी मनाशी ठरवले. तोरणा किल्ला शिवरायांच्या स्वराज्याचे तोरण. स्वराज्याचे तोरण म्हणजे काय, तर स्व आधी त्यांनी सुरुवात केली तोरणा किल्ल्यापासून. तर तोरणा किल्ला शिवरायांच्या डोळ्यापुढे होता आणि पुण्याच्या पुण्याच्या नैऋत्येत चौसष्ट किलोमीटरवर कानद खोऱ्यात हा किल्ला होता. बघा कुठे होता, पुण्याचं जे नैऋत्यचं स्थान आहे त्या चौसष्ट किलोमीटरवर कानद खोऱ्यात हा किल्ला होता. डोंगरी किल्ल्यात तोरणा किल्ला मोठा बाका म्हणजे अगदी मोठा होता. तोरणा किल्ला कसा होता, डोंगरी किल्ल्यात अगदी तो मोठा असा होता, भक्कम असा होता. त्या किल्ल्यावर दोन भक्कम माच्या होत्या. माच्या म्हणजे ते युद्ध करताना असतं ते माच्या असतं. तर युद्ध करताना आपल्याला तोफ चालवावे लागतात, त्या तोफसाठी माच्या तयार केल्या होत्या. त्या अशा दोन भक्कम अशा माच्या होत्या, एक झुंजार माची आणि दुसरी बुदला माची. बघा त्या एक एकीचं नाव होतं झुंजार माची आणि दुसरीचं होती बुदला माची. माची म्हणजे किल्ल्याच्या चढ चढ चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट असलेल्या भागाची तटबंदी. झुंजार माची नावाचा झुंजार आहे, म्हणजे त्याच्या आजूबाजू जे आपण जेव्हा माची म्हणजे काय असतं, तर किल्ल्यासाठी आपण जे चढतो त्या चढताना जे नैसर्गिकरित्या म्हणजे जे काही डोंगर आहे, डोंगरावरती आपल्याला चढ आपण डोंगर चढताना काय होतं की तिथे आपण कसंही तो रस्ता असेल त्या रस्त्यावर नैसर्गिक नैसर्गिकरित्या तो रस्ता असतो आणि आपण त्या सपाट त्या असलेल्या भागाची त्यांनी काय केली होती तटबंदी, म्हणजे ते थोडंसं बांधकाम त्या ठिकाणी केलं होतं कारण चढता यावं म्हणून. झुंजार माझ्या नावाप्रमाणे झुंजार लढाऊ आहे. म्हणजे बघा अशा प्रकारे यांचं हे बांधकाम आहे ना, हे बाजूचं केलेलं तटबंदी, याला काय म्हणतात तर माची. तर एक होती बुधला माची, एक होती झुंजार माची. हा आहे तोरणा किल्ला आणि त्याची आहे ही झुंजार माची. आता किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एकच वाट आहे, ती आहे झुंजार माचीवरून. म्हणजे जाता येईल आपल्याला झुंजार माची आणि दुसरी आहे झुंजार माची आणि दुसरी आहे बुधला माची. मात्र उतरताना चढताना दोन्हीकडून आपण चढू शकतो, मात्र उतरण्यासाठी एकच वाट आहे, ती आहे म्हणजे झुंजार माचीवरून. ही वाट अतिशय अवघड आहे. वाटेवरून चालताना जरासा जर तोल गेला तर त्या दरीमध्ये कोसळून पडू शकतो. महाराष्ट्रातील बळकट किल्ला तोरणा किल्ला गणला जातो. म्हणजे अगदी जो बळकट जर किल्ला असेल तो कुठला आहे तर तोरणा किल्ला. आणि किल्ल्यावर तोरणा जाई तोरणजाई देवीचे देव देऊळसुद्धा आहे. म्हणजे तिकडे एका देवीचं मंदिर आहे, त्यावरून त्या किल्ल्याच्या तोरणा हे नाव पडले. तर ते तोरणजाई हे देवीचं नाव आहे आणि त्या नावावरून, त्या देवीच्या नावावरून त्या किल्ल्याचं नाव काय आहे, तोरणा. एवढा प्रचंड किल्ला, पण आदिलशहाचे आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते, कारण तो त्याच्या वेगळ्या धुंदीमध्ये होता, दुसऱ्याच किल्ले जिंकण्याच्या नादात होता, युद्ध लढायांमध्ये तो व्यस्त असल्यामुळे त्या तोरणा किल्ल्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरीही नव्हते की डोळा दारुगोळाही नव्हता. शिवरायांनी ते हेरले, म्हणजे त्यांना कळालं की इथे असं काहीच नाही आहे की आदिलशहाला ह्याची काहीच कल्पनासुद्धा नाही आहे या तोरणा किल्ल्याची. तर त्यांना तर असं पण एक किल्ला हवाच होता त्यांच्या स्वराज्य स्थापनेसाठी. मग शिवरायांनी नेमके हेच हवे होते आणि तोरणा जिंकून स्वराज्य तोरण बांधायचे त्यांनी ठरवले. आता स्वराज्याची नौबत झडली. निवडक मावळ्यांच्या तुकड्या घेऊन शिवराय कानद खोऱ्यात उतरले. आता बघा <clears throat> कुठे उतरले, कानद खोऱ्यात. साऱ्या मावळ्यांसह ते सिंहाच्या छातीने व हरणाच्या वेगाने झपझप तोरणा चढू लागले. मावळ्यांनी भराभरा मोक्याच्या जागा ताब्यात घेतला. तानाजी मालुसरे या वीराने दरवाजावर मराठ्याचे निशाण उभारले. बघा, त्यां जर तुम्ही तिथे तोरणा किल्ल्यावर गेले असणार तर त्या दरवाजावर तर एका तानाजी मालास मालुसरेने काय केले आहे, मराठीचे निशाण कोरलेलं आहे त्या दरवाजावर ते तोरणा किल्ल्याच्या. येसाजी कंक हा शिवरायांचा विश्वासू आणि निष्ठावंत सहकारी. त्यांनी चौकीवर पहारे बसवले. म्हणजे लोकां म्हणजे बर मावळ्यांना तिथे ठेवलं पहारे करण्यासाठी की कोण ये येत असेल तर लवकर आपल्याला कळायला पाहिजे. किल्ला ताब्यात आला आणि सर्वांनी शिवरायांचा जय जयकार केला. हिंदवी स्वराज्याची नौबत झडली. नगाऱ्याचा आणि झे सिंहांचा सिंहांचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमला. शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव, आता त्या तोरणा किल्ल्याचं त्याचं नाव काय झालं, प्रचंडगड असे नाव देण्यात आले. शिवरायांनी त्या किल्ल्याला प्रचंडगड हे नाव दिले आणि भवानी मातेचा त्यानंतर त्यांना आशीर्वाद मिळाला. तोरणा किल्ल्यावर शिवरायांना शिवरायांचा कारभार सुरू झाला. त्यांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली. किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. शिबंदी मावळे, कोळी, रामोशी, महार इत्यादी जाती जमातीतील शूर माणसे नेमली. त्यानंतर स्वराज्याच्या सैन्यात जातीभेद, वर्णभेद असा कोणताही भेदभाव भेदभाव केला गेला नाही. किल्ल्याची दुरुस्ती सुरू झाली आणि कार्य काय ते आश्चर्यच झालं. मोहरांनी गच्च भरलेली चार घागरी काम चालू असताना किल्ल्यावर सापडल्या. बघा काय झालं की त्यांनी सुरू केलं काम, ते तिकडचे जे किल्ला होता तिथे काही म्हणजे काही गोष्टी त्या आहेत त्या दुरुस्त करायच्या होत्या आणि ते का काम चालू असताना त्यांना मोहरांनी गच्च भरले, सोन्याच्या मोहरा होत्या, त्याने त्यांनी भरलेल्या चार घागरी त्यांना तिकडे सापडल्या. कामकऱ्यांना आनंदी आनंद झाला. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिचे धन अस दिले, तिनेच धन दिले असे जो तो म्हणू लागला. कामकऱ्यांनी मोठ्या आनंदाने धनाच्या घागरी शिवरायांजवळ आणून दिल्या. एका मोह मोहरेला एका मोहेरा मोहरालाही कोणी हात लावला नाही. स्वराज्याचे धन होते ते ते त्यांनी आपल्या धन्याच्या स्वाधीन केले. स्वराज्याच्या कार्यासाठी के एवढे धन एकाएकी सापडले म्हणून शिवरायांना हुरूप आला. आपल्या कार्याला आई भवानीचा आशीर्वाद आहे असे त्यांना वाटू लागले. कारण अशा अचानक त्यांनी किल्ला जिंकला आणि किल्ला जिंकल्यानंतर त्यांना असं काही लक्षात आलं की त्याची दुरुस्त करा आणि दुरुस्त करत असताना त्यांना अचानक जर धन मिळत असेल तर खरंच स्वाभाविकच आहे की प्रत्येकाला असंच वाटणार आहे की हा कोण देवीचा आपल्याला आशीर्वाद मिळाला आहे, आई भवानीचा आपल्याला आशीर्वाद मिळाला आहे, हे धन स्वराज्याच्या कामी आले आणि त्यांनी हे स्वराज्य स्थापन करताना त्यांना ह्या धनाचा फार फायदा झाला. या धनातून शिवरायांनी स शस्त्रे विकत घेतली, दारुगोळा जमा केला. उरलेल्या धनातून त्यांनी एक बेत सिद्धीस नेण्याचे ठरवले. तो बेत असा, ते तोरण्यापासून पंधरा किलोमीटरवर पूर्वेला मुरुंब देवाचा डोंगर आहे. बघा कुठे तोरणा, तोरणा जो किल्ला आहे आता त्याचं नाव काय झालेलं आहे, तुम्ही हे कमेंटमध्ये मला सांगू शकता त्या किल्ल्याचं नाव शिवरायांनी जे ठेवलं होतं त्याचं. त्यानंतर शिवरायांनी काय केलं बघा, <clears throat> त्याच्याच जवळ तोरण्यापासून पंधरा किलो अंतरावरती पूर्वेला मुरुमदेवाचा डोंगर आहे आणि शिवरायांनी तो हेरून ठेवला होता. तो जो डोंगर आहे तो काय केला त्यांनी, शिवरायांनी तो हेरून ठेवला. हा डोंगर खूप उंच, अवघड आणि मोक्याचा होता. आदिलशहाने या डोंगरावर एक किल्ला अर्धवट बांधून सोड ठे दिला होता. त्यांनी बांधकाम सुरू केलं होतं त्या डोंगरावरती, मात्र ते काम पूर्ण झालं नव्हतं. या किल्ल्यावरही पहारा ढिलाच होता, कारण त्यांचं तिथे लक्ष नव्हतं. तेव्हा स्वराज्याच्या राजधानीसाठी हा किल्ला ताब्यात घ्यायचा असे शिवरायांनी ठरवले. शिव स्वराज्याची पहिली राजधानी. एक दिवस शिवराय आपल्या निवडक सवंगड्यासह या किल्ल्यावर चढले आणि त्यांनी किल्ला, हे बघा, हे त्या राजगड पाली दरवाजा आहे हा, तर ताब्यात घेतला. तोरण्यावर सापडले काही धन मुरुमदेवाच्या डागडुजीसाठी खर्च झाले. शिवरायांनी या किल्ल्याचं नाव दिले राजगड. बघा, या किल्ल्याचं नाव शिवरायाची राजधानी. एक दिवस शिवराय आणि निवडक सवंगड्या त्या किल्ल्यावर चढले आणि त्यांनी तो किल्ला काय केला, ताब्यात घेतला आणि तोरण्यावर सापडलेले जे धन होते त्यांनी मुरुमदेवाच्या डागडुगीसाठी खर्च झाले आणि शिवरायांनी या किल्ल्याला नाव दिले राजगड. या मुरुमदेवाच्या डागडुगी त्या रा किल्ल्याला राजगड हे नाव देण्यात आले. गडावर पाथरवटांनी दगड घडवले, लोहाराने भाता फुंकला, सुतार, गवंडी, मजूर, भिस्ती अशी सारी माणसे कामाला लागली. राजवाडा, बारा महाल, अठरा कारखाने, राजगादी तयार झाली. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी सजली. स्वराज्याची घोडदौड. शिवरायांनी घोडदौड सुरू झाली. बारा मावळ्यातील किल्ल्यांमागून किल्ले त्यांनी ताब्यात घेतले. बघा काय झालं की त्यांनी बारा मावळ्यातील किल्ल्यांमागून किल्ले त्यांनी ताब्यात घेतले होते आणि बारा मावळ्यात आनंद आणि उत्साह यांचा पूर आला होता. गावोगावचे पाटील, देशमुख शिवरायांच्या मुजऱ्याला येऊ लागले, परंतु तांदळात जसे काही खडे असतात तसे मावळातही काही दुष्ट लोक होते. शिवरायांचा उत्कर्ष बघून त्यांच्या पोटात दुखू लागले आणि शिरवळ शिरवळच्या आदिलशाही ठाणेदारा दाराकडे शिवरायांविरुद्ध तक्रारी झाल्या. ठाणेदाराने विजापूरला साणिनी स्वार पाठवून शिवरायांना धो गोडधोडीची हकीकत आदिलशहांना कानी घातली आणि शिवरायांच्या आणि मग त्यांनी चातुर्य बघा. आदिलशहा चकित झाल्या. त्यांनी शहाजीराजांना जाब विचारला. शहाजीराजांना त्या मोठा पेच पडला, पण त्यांनी वेळ निभावून गेली. शहा जहागिरीचे रक्षण करण्यासाठी स्वतःकडे एकही किल्ला नाही म्हणून शिवाजी महाराजांनी किल्ला घेतला असावा असं शहाजीराजांनी आदिलशहास सांगितलं. कारण शहाजी महाराजांना काहीच माहिती नव्हतं की शिवाजी महाराज काय करतायत. मात्र ज्या वेळेस आदिलशहाला हे कळालं त्यानंतर त्यांनी त्याच्यासाठी जाब विचारला शहाजीराजांकडे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे एकही किल्ला नाही, त्यामुळे त्यांनी शिवरायांनी किल्ला घेतला असावा. त्यांना माहिती नाही आहे बघा, असावा असं ते सांगतायत. शिवरायांनी आदिलशहाकडे जासूस पाठवला. बघा मग त्यानंतर काय केलं शिवरायांनी सुद्धा आदिलशहाकडे काय केलं, जासूस आपला म्हणजे एखादी म्हणजे मावळा त्यांनी स्वतःचा पाठवला. शहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून काही किल्ला आम्ही किल्ला घेतला, म्हणजे जहागिरीचा जो राज्यकार त्यांना जहागिरी मिळाली होती ना, पुणे, सुपे, कानत, ही त्या त्याचं त्याची जो कारभार आहे तो व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही काय केला आहे, तो हा किल्ला घेतला आहे, असंच त्यांना सांगितलं आदिलशहाला. आदिलशहाच्या हितासाठी किल्ला घेतला, बघा त्याचंच हित सांगितलं, आदिलशहाचं यामध्ये हित आहे असं त्यांना सांगितलं सांगण्यात आलं. यात दुसरा कोण काहीही हेतू नाही असे धूर्तपणाचे उत्तर शिवरायांनी पाठवले. कारण हे उत्तर जरी धूर्त असलं मात्र त्याचा फायदा हा सर्वांनाच होणार होता. कोंढाणा, पुरंदर हे दोन किल्लेही मोक्याचे होते. बघा, कोंढाणा आणि पुरंदर हे दोन किल्ले पण मोक्याचे होते आणि शिवरायांनी तेही युक्तीने काबीज केले. त्यानंतर रोहिडा ताब्यात घेतला. स्वराज्याची घोडदौड जशी जोरात सुरू झाली. अशा प्रकारे आपण हा धड धडा पाहिलेला आहे. धड्याचं नाव आहे स्वराज्याचे तोरण. बघा, तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. तर तुम्हाला हा धडा शिक शिकवलेला धडा खरंच समजला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि लाईकचं बटन दाबायला विसरू नका. Thank you so much.